गोशिमा सब क्लस्टर अंतर्गत कोल्हापूर फाउंड्री अँड इंजिनिअरिंग क्लस्टरच्या सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये महाराष्ट्रातील पहिलं ऊर्जा व्यवस्थापन केंद्र सुरू होणार आहे. ऊर्जा कार्यक्षमता ब्युरोचे सचिव मिलिंद देवरे यांच्या हस्ते 22 ऑगस्ट रोजी या केंद्राचं उद्घाटन होईल, अशी माहिती गोशिमाचे अध्यक्ष स्वरूप कदम यांनी पत्रकार परिषदेत दिली.
गोशिमा सब क्लस्टरच्या ऊर्जा व्यवस्थापन केंद्रात 50 लाख प्रकल्प अनुदानासह प्रगत ऊर्जा लेखापरीक्षण उपकरण मंजूर झालंय. जर्मनी आणि फ्रान्समधून मागवण्यात आलेल्या त्या उपकरणाच्या माध्यमातून कारखान्यातील ऊर्जेचं ऑडिट केलं जाईल. फाउंड्री उद्योगात सर्वाधिक विजेचा वापर होतो. या मशीनच्या साहाय्यानं वीज वापराचं ऑडिट केलं जाणार आहे. त्यातून कारखान्यातील विद्युत उपकरणं विजेचा किती वापर करतात आणि प्रत्यक्षात किती विजेची गरज आहे हे स्पष्ट होईल. सुचवलेल्या सुधारणा केल्यास विजेची 10 ते 15% बचत होणार आहे. अशा प्रकारचं राज्यातील हे पहिलं केंद्र असून त्याचं 22 ऑगस्ट रोजी उद्घाटन होणार आहे, अशी माहिती गोशिमाचे अध्यक्ष स्वरूप कदम यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी कोल्हापूर जिल्हा फाउंड्री अँड इंजिनिअरिंग क्लस्टरचे अध्यक्ष दीपक चोरगे, फायनान्स डायरेक्टर सुनील शेळके उपस्थित होते.